नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण पाच वाजताच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळवली होती की बी एम सी आता लवकरच जे आहे, ज्या काही जाचक अटी होत्या दहावी व पदवीच्या प्रथम अटेम्प्टमधला आपला क्लिअर सर्टिफिकेट अपलोड करण्यासंदर्भातच्या, तर मित्रांनो ती अट जी आहे आता लवकरच जे काही काढून टाकण्यात येणार आहे. आपण त्यामध्ये अपडेट दिली होतं, तर शुद्धीपत्रक जे काही जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, आता ते शुद्धीपत्रक देखील थोडक्यामध्ये जाहीर करण्यात आलं आहे, ज्यामार्फत मित्रांनो संपूर्ण काही माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कोणत्या पद्धतीने करू शकता किंवा कधीपासून सुरू होतील व त्यासोबतच अटीमध्ये काय बदल करण्यात आला आहे किंवा अट पूर्णपणे जे की रद्द करण्यात आलेली आहे. तर ही बातमी जी आहे मित्रांनो सर्वांसाठीच एक महत्त्वपूर्ण बातमी आहे, कारण का मित्रांनो खूप सारे विद्यार्थी या अटीमुळे अपात्र ठरत होते. त्यामुळे आपला आजचा हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, आपण संपूर्ण काही सविस्तरपणे या आपण प्रपत्राची माहिती जाणून घेणार आहोत.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही बी एम सीच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले टी सी एस पॅटर्न आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स व मित्रांनो ई बुक जर मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही ते मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित बी एम सीचा लेटेस्ट मित्रांनो सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण तुम्हाला बी एम सीची परिपूर्ण आपण माहिती पुस्तिका देखील मित्रांनो आपण उपलब्ध करून देत आहोत. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही मित्रांनो बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. त्या ठिकाणी जरी लावला मित्रांनो तुमचे पैसे घालून तर मित्रांनो तुम्हाला या स्वरूपाचं Study Material तुम्हाला मिळणार नसेल, ज्यामध्ये मित्रांनो आपण बी एम सीचा टी सी एस पॅटर्न आधारित सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबत आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची संपूर्ण काही ए टू झेड माहिती आपण मित्रांनो यामध्ये कव्हर करून दिलेली आहे. त्यासोबत मित्रांनो टी सी एसचे जे अतिसंभव प्रश्न आहे त्याचा आपण यामध्ये समावेश केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी यामध्ये आहेत मित्रांनो. त्यासोबत कमी वेळेमध्ये परिपूर्ण तयारी मित्रांनो याद्वारे तुमची केली जाणार असेल. त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर देखील आपण यामध्ये ऍड केलेला आहे. त्यासोबतच बी एम सीची जी संपूर्ण काही माहिती पुस्तिका आहे मित्रांनो, जे की कार्यकारी सहाय्यक म्हणजे मित्रांनो लिपिक पदाची आपण संपूर्ण काही तयारी आता एकाच ठिकाणी आपण करून घेतलेली आहे. जसे मित्रांनो ही जी संपूर्ण काही तुम्हाला Study Material मिळणार असेल ते संपूर्ण मित्रांनो पेड स्वरूपाचं आहे, हे देखील लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये आपण हे ठेवलेलं आहे. जर तुम्हाला हे मिळवायचं असेल आणि चांगल्या व उत्तम तयारी लागून मित्रांनो कार्यकारी सहाय्यक पदावर तुम्हाला जर रुजू व्हायचं असेल मित्रांनो शंभर टक्के तुम्ही याचा अभ्यास करा मित्रांनो, तुम्ही शंभर टक्के तुमचं सिलेक्शन याद्वारे होणार असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्हाला लिंक मिळेल मित्रांनो, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो. शंभर टक्के ट्रस्टेड आहे मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व काही Study Material दिलं जाईल. त्यासोबतच तुम्हाला शंभर टक्के सर्व काही हेल्प मित्रांनो त्या ठिकाणी केली जाणार असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं असेल त्यांनी लिंकवर क्लिक करून आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घेऊ शकता मित्रांनो.
तर मित्रांनो जे काही दहावी किंवा पदवी मित्रांनो प्रथम प्रयत्नामधली जी अट होती ती रद्द करण्यासंदर्भातचं मित्रांनो बी एम सीच्या जनसंपर्क विभागाने मित्रांनो आता शुद्धीपत्रक जे काही जाहीर करून माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिका जनसंपर्क विभागामार्फत मित्रांनो हे जे काही थोडक्यात शुद्धीपत्रक किंवा थोडक्यामध्ये मित्रांनो ही माहिती दिलेली आहे. वार्तापत्र दिनांक जे की दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मित्रांनो हे एक तासापूर्वीच आताच मित्रांनो हे अपलोड करण्यात आलेलं आहे. यामध्ये विषय देखील पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक जे की लिपिक या पदासाठी दहावी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील प्रथम प्रयत्नात ही जी की अट रद्द याबाबतचं हे या ठिकाणी विषय मांडण्यात आलेला आहे. म्हणजेच की ही जी र अट जी आहे जी की रद्द करण्यात आलेली आहे. जसं की आपल्याला माहिती होतं, आपल्याला दहावीमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं जे की सप्लिमेंटरी होतं किंवा कॉलेज इयर्समध्ये ग्रॅज्युएशनमध्ये त्यांचा बॅकलॉग होता, त्यामुळे अनेक उमेदवार जे की या ठिकाणी अपात्र ठरले होते, परंतु ते आता सर्वच यासाठी पात्र ठरणारे आहेत. त्यानंतर खाली म्हटलेलं आहे, सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसाच्या आत जे की भरती प्रक्रिया पुरा पुन्हा सुरू होणार आहे. म्हणजेच की पंधरा दिवसाचा त्यांनी या ठिकाणी कालावधी घेतलेला आहे जे की परत जाहिरात देण्यासाठी, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारची अट नसणारी नाही आहे आणि त्यासाठी नवीन जे की जाहिरात येईल, ज्यामध्ये नवीन ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरले जातील. परंतु जे विद्यार्थी या अगोदर भरलेले उमेदवार असतील त्यांना नव्याने अर्ज भरण्याची काही गरज नाही. जे अपात्र होते ते पात्र होतील आणि त्यांनाच फक्त या ठिकाणी अर्ज करता येईल. आणि ज्यांनी काही संधी हुकवली आहे, त्यांना टाइम आउट झालेला होता, दहा नऊ तारीख शेवट तारीख संपली होती, त्यांना चान्स मिळाला नसेल अर्ज करण्यासाठी, तर ते देखील आता अर्ज करू शकतात जेव्हा यांची नव्याने री जाहिरात येईल. परंतु जाहिरात ही शंभर टक्के येणारी असेल. पंधरा दिवसाच्या आत जी की भरती प्रक्रिया सुरू होणारी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर बी एम सीचा जे एक्सपेक्टेड टाइम टेबल होता, ज्यामध्ये आपण सांगितलं होतं की तुम्हाला ऑक्टोबरमध्ये याची एक्सपेक्टेड एक्झाम्स यांनी दिलेली होती, त्या अनुषंगाने सर्व पेपर पॅटर्न फॉलो होणारा आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. खाली म्हटलेलं आहे, सध्या अर्ज आलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जातील. नव्याने तुम्हाला अर्ज करण्याची काही गरज नाही. विविध स्तरावरून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाचा हा निर्णय आहे. खाली त्यांनी म्हटलेलं आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक म्हणजेच की पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन अर्ज भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या भरतीसाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र जे की दहावी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही शैक्षणिक अर्हता लागू होती. तथापि त्यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याची सूचना व मागणी विविध स्तरावरून करण्यात आली होती. त्यावर सकारात्मक निर्णय घेत बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाने प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. पर्यायाने आता नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसाच्या आत भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर म्हटलं आहे, त्याचबरोबर सदर शैक्षणिक अर्हतेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू करण्यात आली आहे. सुधारित शैक्षणिक अर्हता निश्चित करून कार्यवाहक सहाय्यक पदा भरतीची जाहिरात नव्याने आणि लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या पंधरा दिवसाच्या आत ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. विशेष म्हणजे सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांना नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जाणार आहेत. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो उमेदवारांना दिलासा मिळाला असून त्यांना या भरती प्रक्रियेत सहभागी होण्याच्या संधी मिळणार आहे. तर हे खरोखरच जे की अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण का अनेक उमेदवार जे की अपात्र ठरले होते त्यांना अट या अटीमुळे. त्यानंतर खाली म्हटलेलं आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गातील एक हजार आठशे सेहेचाळीस जागा सरळ सेवेने भरण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या जागांसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते ऑनलाईन अर्ज मागवण्यात प्रारंभ करण्यात आला होता. तर दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ही अर्ज जे की अंतिम तारीख होती. थोडक्यामध्ये हे डेडलाईन संदर्भाची माहिती आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे, दरम्यान या पदासाठी निश्चित केलेली शैक्षणिक अर्हता ही उमेदवार जे की खालची संपूर्ण आता जी माहिती आहे जे की आपल्याला माहीतच आहे ग्रॅज्युएशन लेवलचं वगैरे या ठिकाणी संपूर्ण ठेवलं होतं. परंतु जो काही हा आपला महत्त्वपूर्ण मुद्दा होता जे की प्रथम प्रयत्नामधले अट ती आता फायनली रद्द झालेली आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर तुमचा अभ्यास थांबवला असाल तर तुम्ही तुमच्या अभ्यासाला जोरानं सुरुवात करा मित्रांनो, कारण का आता तुम्हाला या ठिकाणी चान्स मिळणार आहे, तुम्ही अप्लाय करू शकता आणि तुम्ही देखील या भरतीसाठी आता पात्र ठरू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपले टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट नोट्स किंवा मित्रांनो टेक्निकल क्वेश्चन बँक्स हवा असेल, सर्व काही आता आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासोबत बी एम सीची संपूर्ण काही माहिती पुस्तिका देखील आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून किंवा ऑनलाईन तुम्ही परचेस करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिंक्स आहेत. तर मित्रांनो अशी होती अपडेट माहिती. तुम्हाला आवडली असेल नक्की लाईक करा, चॅनल असाल सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारची माहिती मिळवण्याकरता आणि आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.